आज 4 फेब्रुवारी, जागतिक कर्करोग दिन. कर्करोग हा आजार केवळ शरीरावर नाही तर संपूर्ण कुटुंबाच्या आयुष्यावर परिणाम करतो. उपचारांचा खर्च, अनिश्चितता आणि भीती या सगळ्यातून जाणारा प्रत्येक रुग्ण खरा योद्धा आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारनं कर्करोगाविरोधातील लढा अधिक बळकट करत सामान्य रुग्णांना परवडणारे उपचार करण्यावर भर दिलाय. 2026-27च्या केंद्रीय अर्थसंकल्पात कर्करोग रुग्णांसाठी मोठा दिलासा देणारे निर्णय घेण्यात आले. कर्करोगावरील 17 अत्यावश्यक औषधांवरील कस्टम शुल्क पूर्णपणे माफ करण्यात आलंय, ज्यामुळे महागडी आयात औषधं आता स्वस्त दरात उपलब्ध होतील आणि रुग्णांचा उपचारांचा आर्थिक भार कमी होईल. औषध संशोधनासाठी प्रोत्साहन आणि आयुष्यमान भारत योजनेतून कर्करोग उपचारांचा समावेश हे सर्व निर्णय सामान्य रुग्णाला केंद्रस्थानी ठेवणारे आहेत. आपलं नागपूर शहर सुद्धा मध्य भारतातील कर्करोग उपचारांचं केंद्र म्हणून नावारूपाला आलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पुढाकारातून नागपूरमध्ये उभारलेलं अत्याधुनिक नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आज हजारो कर्करोग रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत आहे, जिथे निदान, शस्त्रक्रिया, केमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीसारख्या सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. राज्यभर महाकेअर आणि इतर योजनांद्वारे कर्करोग उपचारांना अधिक प्रभावी केलं जात आहे. कर्करोगाविरोधातील लढा आता फक्त वैयक्तिक राहिलेला नाही, तर तो शासन, समाज आणि आरोग्य व्यवस्थेचा लढा बनलाय. प्रत्येक रुग्णाला जगण्याची आशा देणं हाच या लढ्याचा खरा अर्थ आहे.